जा मग. हा जा जा जा.
Tiffin. Tiffin.
Snack snack. Bye bye कर. जा. श्री स्वामी समर्थ. आज बघा सकाळ सकाळी रेडी झालेला आहोत आम्ही. तर आता फक्त आठ वाजलेले आहेत आणि शंभू सकाळी सात वाजेलाच तयार होऊन गेलेला आहे स्कूलमध्ये. तर त्याचं कारण असं की आज गॅदरिंग आहे दोघा मुलांची आणि टायमिंग इतकं विचित्र असल्यामुळे ना खूप आज धावपळ होणार आहे असो. तर बघा आता हा शिव रेडी झाला आहे कर, हा सुद्धा रेडी झालेला आहे. याचा असा काही गॅदरिंगसाठी लुक आहे. तर सकाळीच त्याला रेडी करून घेतले कारण की तिथं कुठं चेंज वगैरे करायचं म्हणून. आणि शंभू पण गेलेला आहे रेडी होऊन. तर त्यांना असं होतं की बसने सोडायचं होतं म्हणजे स्कूलमध्ये, आणि आता आम्ही नऊ वाजेपर्यंत तिथे पोचायचं आहे गॅदरिंगच्या ठिकाणी. आणि याची गॅदरिंग आहे संध्याकाळची, पण याला दोन वाजेपर्यंत सोडायचं आहे. म्हणजे नाही का ते स्कूलची काही अरेंजमेंट वगैरे असेल ते टीचर्स करतील आणि मग परत चार वाजता पॅरेंट्सला एंट्री आहे. तर त्या हिशोबाने आम्ही आता निघालेलो आहेत, सर्व रेडी झालेलं आहे. तर सकाळ सकाळी आज खूप धावपळ झालेली आणि पूर्ण दिवसही आता माहिती नाही कसा जातो पुढे, तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि मुलांचा डान्स वगैरे जर तिथे अलाउड असेल म मोबाईल तर मी नक्की शूटिंग करेल, नाहीतर मग तुम्हाला नंतर दिसेलच जेव्हा स्कूलकडनं व्हिडिओज वगैरे येतील तेव्हा. तर मग चला भेटू पुढे. इथं मी ना सर्व जे काही होतं मला सोबत न्यायच्या वस्तू, म्हणजे मुलांचं कसं आहे तिथं गेल्यावर थोडंसं आता प्रवास थोडासा लांबचा होता, म्हणजे जवळजवळ आम्हाला एक तास तरी ट्रॅव्हलिंग करायची होती. आणि सकाळ सकाळी भरपूर अशी ट्रॅफिक असते आणि एक जानेवारी असल्यामुळे काय सुट्टीचा दिवसही होता, तर त्यासाठी काही काही कंपन्यांना सुट्ट्या असतात, तर भरपूरशी ट्रॅफिक असते. नवीन वर्षाचे लोकं फिरायला जातात, काहीतरी प्लॅन असतात म्हणून मग गाडीवर जरा टाईमच झाला असता. मग त्यासाठी ना मी थोडंसं मेकअपचं साहित्य वगैरे मुलांसाठी घेतलेलं होतं, जेणेकरून टिश्यू वगैरे जे वाईप्स वगैरे सर्व, म्हणजे तिथं गेल्यावर मला त्यांना फ्रेश होता येईल. आणि शिवची गॅदरिंग संध्याकाळची असल्यामुळे म्हणजे ऑलमोस्ट सहा ते सात वाजता त्याचं चालू होणार होतं, मग त्याच्यासाठी त्याला फ्रेश तर मला करावंच लागणार होतं. त्याचं थोडंसं जे काही नॉर्मल मुलांचं मेकअप असतं ते साहित्य मी घेऊन घेतलेलं होतं. त्यानंतर इथं स्वेटरसुद्धा ठेवलेले होते, कारण की थंड जास्त असल्यामुळे येताना आम्हाला रात्र होणारच होती, कारण की साडे दहा वाजेला लास्ट टायमिंग होता गॅदरिंगचं संपण्याचा. मग म्हटलं उशीरच होईल. आणि जाताना मला मिस्टर वगैरे सोडणार होते, तर ते म्हटले होते त्यांना ड्युटी असल्यामुळे की तू येताना तुझ्या तुमचं तुमचं तुम्ही येऊन जा असं ॲटोने वगैरे. पण म्हटलं ठीक आहे, पण बघू पुढे कसा प्लॅन होता त्याच्यानुसार आमचं चाललेलं होतं. तर अशा प्रकारे मी बॅग वगैरे भरून घेतली, जे काही खायचं थोडंसं स्नॅक वगैरे घेतलेलं होतं. आणि नंतर इथे शिव पण बघा रेडी झालेला होता, फक्त त्याचे सॉक्स वगैरे घालायचे ठेव राहिलं होते, करत होता तो. नंतर थोडंसं सकाळी सकाळी खूप जास्त धावपळमुळे वस्तू सर्व अस्ताव्यस्त झालं, तर मी तेवढा वेळात तेवढं पा दहा मिनटं मला टाईम असल्यामुळे तेवढं मी क्लीन करून घेत होती. आणि बघा असा काही माझा आज लुक होता. मस्त मी कॉटनची साडी वेअर केलेली होती. बघा इथे आता भरपूरशी ट्रॅव्हलिंग केल्यानंतर आम्ही फायनली लोकेशनवर पोहोचलेलो होतो. तर भरपूरसे असे पॅरेंट्स इथे येऊन थांबलेले होते लवकर, काही पॅरेंट्स येत होते, तर आम्हीही म्हणजे लेट न होता वेळेतच पोचलेलो होतो. आणि शंभूसुद्धा स्कूलच्या बसेसने लवकर तो आधी येऊन गेला. तर गेल्या गेल्या आम्ही त्याला भेटलो वगैरे बघितलं. तर त्यांचे टीचर्स म्हटले की तुम्ही काही येऊ नका, त्यांना मुलं खाऊ वगैरे म्हणजे मुलांना ते खाऊ वगैरे घालणार होते. असा काही हा हॉल होता, खूप मस्त हॉल आहे. प्रत्येक वेळेस इथंच आमची गॅदरिंग होत असते. तर इथे बघा आता गॅदरिंग चालू झाले. तर यूट्यूबचे काही रिस्ट्रिक्शन असतात, त्यासाठी मी आवाज नाही तुम्हाला दाखवू शकत. पण इथं सुंदर असं मस्त सकाळी साडेआठ ते नऊचा टायमिंग होता, त्यामध्ये आम्ही पोचलेलो होतो. आणि राईट टाईम बरोबर नऊ वाजता गॅदरिंग चालू झाली होती. सर्व असे त्यांनी सुरुवातीला मस्त असे कार्यक्रम सुरू झालेले होते, पारंपरिक वेशभूषेमध्ये सर्व कार्यक्रम. आणि इथे बघा शंभूचा डान्स चाललेला आहे. पण होतं काय ना की आपल्याच मुलांना आपण ओळखू शकत नाही कधी काळी, असा प्रसंग येतो. तर इथं तेच झालं होतं, आम्ही इतकं शोधत होतो त्याला कुठं आहे कुठं आहे, पण काय झालं सेम त्यांचा युनिफॉर्म असल्यामुळे ड्रेस, त्याच्यामुळे आम्हाला तर लक्षात येत नव्हता. आणि नंतर बघा इथे आता शिवाजी महाराजांचं सुद्धा एक त्यांनी मस्त असं गीत वगैरे दाखवलेलं होतं. तर भरपूरसे असे छान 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 गाणे झालेले होते. पण काय आहे ना, सॉरी पण मी तुम्हाला गाण्याचा आवाज नाही ऐकू शकत, कारण की ते एक वेगळीच फिलिंग होती गाण्याचा आवाज ऐकून, पण मला काहीतरी बंधन आहे त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही आता फक्त म्यूटमध्ये असं बघून घ्या थोडंफार. आणि त्यानंतर बघा इथे शिवाजी महाराजांचं एक संभाजी महाराजांचं सॉरी तर छत्रपती संभाजी महाराजांचं तुळापूरचं जे काही झालेलं आहे सर्वांनाच ते माहिती आहे. तर ती जी लढाई आहे ती कशा प्रकारे झालं काय झालं हे सर्व त्यांनी दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला होता. आणि इतकं छान पद्धतीने त्यांनी दाखवलेलं होतं. म्हणजे जे कॉलेजचे मुलं किंवा ज्युनियरपासून ते ज ट्वेल्थपर्यंत कॉलेजचे सर्वांनी इतकं सुंदर पद्धतीने कार्यक्रम साजरा केलेला होता. परत त्यांचे कोरिओग्राफर वगैरे त्यांनी पूर्ण काळजी घेऊन त्यांच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतलेली होती. खूप सुंदर असं कार्यक्रम मस्त झालेला होता. इथं बघू शकता इतकं अक्षरशः अंगावर काटा येत होता हे आम्हाला बघताना. आणि सर्व जी प पब्लिक होती सर्व शांतपणे बघतं बघायचंच काम चाललेलं होतं. इतकं शांत होतं आणि ते आवाज, साऊंड सिस्टीम ते एकच नंबर होतं. त्यानंतर मध्ये मध्ये ते थोडंसं सिरियसनेस, थोडंसं एन्जॉयमेंट असं काही चालू होते गाणे. तर इथे बघा याचं आवडतीचं जरा गाणं लागलेलं होतं, ते म्हणजेच कचकच कांदा असं काहीतरी होतं ते गाणं. आणि मग त्याच्यानंतर हा थोडासा नाचत वगैरे होता. तर इथे बघू शकता तुम्ही शंभूची खूप सारी मस्ती चाललेली होती. मध्ये मध्ये आमचं खाणंही चालू होतं. काय ना की मी पूर्ण दिवस तिथेच होती, कारण की शंभू होतं असं की शंभूचं मॉर्निंग आवर्समध्ये गॅदरिंग होते आणि शिवचा नंबर होता रात्रीला, म्हणजे ऑलमोस्ट सहा सात नंतर. मग त्याच्यामुळे मला ऑप्शनच नव्हता आणि घरापासून भरपूर अंतरावर असल्यामुळे मग मी काही घरी आले नाही. दिवसभर तिथंच बघत बसले जे दुसऱ्यांचे गॅदरिंग वगैरे होते, म्हणजे स्कूलचीच होती, फक्त त्यांनी थोडे थोडे पार्टमध्ये त्यांचे क्लास वाईज ठेवलेले होते. तर त्यानंतर इथे बघा हे सुद्धा खूप सुंदर असं हे झालेला होता कार्यक्रम की शिवपार्वतीचं लग्न, परत गणपतीचा जन्म कसा झाला, असं म्हणजे देवांवर किंवा संत यांच्यावरच त्यांचे भरपूरसे गाणे वगैरे त्यांनी खूप सुंदर मस्त हे सुद्धा झालेलं होतं. त्यानंतर लास्टला हा मोमेंट एन्जॉय करण्यासारखा होता आणि तो मी सोडलेलाच नव्हता बघा. मी, माझे मिस्टर, मी, आम्ही सर्वांनीच एन्जॉय केलेला होता. तर आता वेळ होती रात्रीचे दहा वाजलेले होते आणि सर्व पॅरेंट्स वगैरे गेले, सर्व नृत्य सादर झाले, कार्य कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर त्यांचे जे स्टॉप आहे स्कूलचा त्यांनी इतकं छान एन्जॉय केलेलं होतं. नॉर्मली असं होत नाही, पण बघा इथले टीचर्स, त्यांचे प्रिन्सिपल्स, त्यांचे कॉर्डिनेटर सर्वच फुल एन्जॉय करत होते. याला म्हणतात कार्यक्रम की लास्टला मुलांचा आनंद झाल्यानंतर स्वतःही एन्जॉय केलेला होता, त्याचा आनंद पूर्ण घेतलेला होता. कुठेही त्यांच्या चेहऱ्यावर दिवसभराचा थकवा नाही, काहीच जाणवत नव्हतं. इतकं छान वाटत होतं त्यांच्याकडे बघून. एक ॲप्रिशिएशन मिळत होतं की बघा असं एवढं दमल्यानंतर दिवसभरची मेहनतीनंतर सुद्धा हे एवढे एन्जॉय करू शकतात रात्रीच्या साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत. त्यानंतर आम्ही पण थोडंसं आमचं केलं होतं. आणि इथे बघा माझे मिस्टर कॅमेरा येताच लाजलेले होते आणि शांत झाले होते, पण शक्यतो मला त्यांचं ते डान्स घेताच नाही आलं, कारण की ते बरोबर कॅमेरा आला की बंद करून घेत होते. तर बघा इथे शंभूने सुद्धा फुल एन्जॉय केलेला होता आणि अशा प्रकारे आम्ही गॅदरिंग पूर्ण बघून फुल एन्जॉय केला होता. आणि घरी यायला आम्हाला अक्षरशः रात्रीचे सव्वा बारा ते साडेबाराचा टायमिंग झालेला होता बघा. झालं असं की येताना सुद्धा आम्हाला थोडी थोडी ट्रॅफिक लागलेलीच होती. मग रात्री म्हणजे आम्हाला आमच्या गावात तिथे पोचण्यासाठी अकरा वाजून गेलेले होते, अकरा ते साडे अकरा. मग विचार केला की आता कुठं स्वयंपाक करायचा काय, तर त्यासाठी मी ते काही दाखवलेलं नाही आहे, कारण की आम्ही एवढे दमलेलो होतो, बसून बसूनच काही काम नाही काही नाही, फक्त बघून बघून तर भारी वाटत होतं, पण बसल्या बसल्यास मी जास्त दमलेली होती. मिस्टर रात्रीला ड्युटी करून परत येऊन गेले होते. इथं आता आम्ही निघालेलो होतो बघा घरी आणि शिवचं चालूच होता थोडासा दंगा मस्ती. आणि हे दिवसभर शंभूचं गाणं यांनी बघितलं, मुलांचा हट्ट होता म्हणून यांनी बरोबर ते प्लॅनिंग करून मॅनेज केलेलं होतं. मुलांच्या हट्टापुढे काहीच नसतं. तर त्यानंतर इथे संध्याकाळी पण ते शिवचा जो टायमिंग होता त्याच्या अगोदरच येऊन गेलेले होते, मी तिथंच होती. आणि इथं त्यांनी बघा एंट्रन्सला पण असं काहीच डेकोरेशन केलेलं होतं. शक्यतो शिवपार्वतीचं आणि शिवाजी महाराजांचं यावर जास्ती जास्ती भर दिलेला होता त्यांनी कार्यक्रमासाठी. एक ते छान आहे की मुलांना पण त्या गोष्टीचं कळतं, म्हणजे नाही का आताच्या मुलांना शिकवण्यापेक्षा असल्या गोष्टीतून जर समजतं त्यांचं लवकर कॅप्चर होतं. तर बघू शकता तुम्ही पूर्ण रात्र झालेली आहे. म्हणजे इथे आता भरपूर सारा टाईम झालेला होता आणि आम्ही निघालेलो होतो फायनली. आणि घरी गेल्यानंतर कसलंच काही एनर्जी नव्हती आमच्यामध्ये, कसं तरी जेवण केलं आणि सरळ आम्ही झोपी गेलेलो होतो. तर ठीक आहे, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.